आता एक मराठा लाख मराठा नाही तर एक ओबीसी लाख ओबीसी म्हणा. पंकजा मुंडेंनी मनोज जरांगेंना दिलेल्या या सल्ल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. कारण गेल्या कितीतरी दिवसांपासून शांत असलेल्या पंकजाताई आता मात्र मैदानात उतरल्यात. कधी ओबीसींची बाजू घेताना तर कधी मराठ्यांना साथ घालताना पंकजा मुंडे दिसतात. पण या सगळ्यात आता चर्चा रंगू लागलीये ती पंकजाताईंच्या मराठा केंद्रित राजकारणाची. मराठा विरुद्ध ओबीसी वादात पंकजा मुंडे जरांगेंना साथ देत आहेत का? मग असं असेल तर ओबीसींचं काय? ओबीसी की मराठा? पंकजाताईंचं राजकारण कोणत्या दिशेनं जातंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मुंबई गाठत मनोज जरांगेंनी सरकारची पार कोंडी केली आणि परिणामी सरकारनंही जरांगेंच्या मागण्या मान्य करत अध्यादेश जाहीर केला. मराठ्यांचं ओबीसीकरण सरकारचा अध्यादेश कायद्याच्या नजरेत टिकेल का नाही हा पुढचा भाग, पण सरकारच्या अध्यादेशानंतर पंकजाताई पुढे आल्या आणि त्यांनी जरांगेंना सल्ला दिला. कुणबी प्रमाणपत्र घेऊन मराठा समाजाची एक पिढी आता ओबीसी मध्ये आली आहे, त्यामुळे त्यांनी आता एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक ओबीसी लाख ओबीसी म्हणायला हरकत नाही असा सल्ला पंकजा मुंडेंनी दिला. यातून त्या काही वेगळं सुचवू पाहतायत का असा सवालही उपस्थित झाला. पण यावर सगळ्यात आधी जरांगेंनी काय उत्तर दिलं तेही महत्त्वाचे. पंकजा मुंडेंच्या सल्ल्यावर प्रसारमाध्यमांनी जरांगेंची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि यावर बोलताना ओबीसी आणि मराठा दोन्ही आम्हीच असल्याचं जरांगे म्हणाले. ओबीसी आणि मराठा दोन्ही आम्हीच आहोत, कारण मराठा हे शेतकरी आहेत आणि लढाऊ शेतकरीही आहोत. पण अजून शंभर टक्के आरक्षण मिळायचं बाकी आहे, तेवढं मिळू द्या, मग काय बोलायचंय हे ठरव. जरांगेंनी पंकजा मुंडेंवर ना टीका केली ना त्यांच्या बोलण्याशी सहमती दर्शवली. एका मुरलेल्या राजकारण्यासारखी प्रतिक्रिया जरांगेंनी दिली आणि यानंतर पंकजाताई जरांगे एकाच मंचावरही पाहायला मिळाल्यानं अनेक चर्चांना उधाण आलं. बीडच्या माजलगाव येथील भाजप तालुका अध्यक्षांच्या मुलीच्या विवाहाला जरांगेंनी हजेरी लावली. याच विवाह सोहळ्यात मुंडे भगिनी आणि राजेश टोपेही हजर होते. आता या विवाह सोहळ्यात पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे पाटील हे शेजारी शेजारी बसल्याचं पाहायला मिळालं आणि काही वेळ दोघांमध्ये चर्चाही झाली. आता ही चर्चा राजकीय होती की अराजकीय यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतात. पण यामुळे पंकजा मुंडेंची जरांगेंना साथ असल्याची चर्चाही रंगू लागली, कारण पंकजा मुंडेंच्या सध्याच्या राजकारणावरून वेगवेगळे तर्कवितर्क लावले जातात. आता बघा, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी vanjari समाजाचं एक हाती नेतृत्व केलं होतं, त्यामुळे अर्थातच त्यांची राजकीय वारसदार म्हणून पंकजा मुंडेंच्या ओबीसी मराठावादातील भूमिकेची नेहमी चर्चा राहिली आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाजाला साथ घालून पंकजा मुंडेंनी बाजी मारली खरी, पण तोच करिश्मा दोन हजार एकोणीसला मात्र दिसला नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून ओबीसी मराठावाद सुरू आहे, पण यातही पंकजाताईंची भूमिका अस्पष्ट होती. आता जरांगेंना सल्ला देताना मराठ्यांच्या ओबीसी करणावरही पंकजाताई अखेर बोलल्या. ओबीसींमध्ये आधीच खूप जाती आहेत, त्यामुळे आरक्षणात दाटीवाटी होणार हे नक्की.
ओबीसी आरक्षणात आणि राजकीय परिस्थितीत यापुढे नक्कीच बदल होईल. समाजा समाजामध्ये आता असंतोष निर्माण होऊ नये याची जबाबदारी आता मराठा समाजाची, अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडेंनी दिली. एकूणच काय तर दोन्ही पक्षाच्या बाजू घेऊन पंकजा मुंडे ओबीसी मराठा दोन्ही नावांवर स्वार होऊ पाहतायत का? कारण vanjari समाजासकट ओबीसी समाजाचा पाठिंबा ही पंकजा मुंडेंना आहे. पण जरांगेंच्या किंवा मराठ्यांच्या बाजूने वक्तव्य करून पंकजा मुंडे या मराठा समाजाला आणि परिणामी मराठा वोट बँकेला जवळ करतायत का? आता हे सगळं विधानसभेच्या तिकिटासाठी सुरू आहे का, असाही प्रश्न आहे. सरकारनं अध्यादेश काढल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी त्याला कडाडून विरोध केला. इतरही अनेक ओबीसी नेते सरकारच्या विरोधात बोलतायत, पण यात पंकजा मुंडे मात्र सावध भूमिका घेतात. पक्षाच्या विरोधात न जाणं किंवा पक्षाच्या भूमिकेला सहमती दर्शवून पंकजा मुंडे पक्षातली आपली जागा पुन्हा भक्कम करू पाहतायत का? कारण गेल्या काही काळापासून पंकजा मुंडेंच्या नाराजीच्या चर्चा आहेत. पक्षांतर्गत राजकारणामुळे त्यांना डावललं जात असल्याची भावना ही त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये रुजली गेली आहे. त्यामुळे आगामी निवडणुका डोळ्यापुढे ठेवून पंकजा मुंडे पुन्हा एकदा आपलं वर्चस्व प्रस्थापित करतायत का? आगामी काळात ओबीसी की मराठा पंकजा मुंडेंची साथ नेमकी कोणाला आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता निवडणुकांचं बघायला गेलं तर घोडे मैदान आता जवळच आहे, पण पंकजा मुंडेंची सध्याची भूमिका त्यांच्या फायद्याची ठरेल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.